हे बघा, आता मी किचनमध्ये इलोय. बाय, पुऱ्यो पुऱ्यो झाले होतं हळद टाकून मस्त. हे बघा, मस्त पुरी तिच्या डिमांडवर परीन सांगितल्या, परी खुश एकदम. हे तुला ट्रेन मधनं आपापल्या सोयीनुसार. भाई मेरे, हा दिल्यान दिल्यान.
राखी का मत.
पिटाळतच काय आरोग्य पुन्हा व्हिडिओ कॉल केल्याने. नमस्कार मंडळी, kokanimalvanisugran Family या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत हा. आज रक्षाबंधन हा, भाऊ बहिणींच्या नात्याचा दिवस आज. आज सगळीकडे रक्षाबंधन साजरी होतली. शुभमुहूर्त संध्याकाळी आहे हो. हां, शुभमुहूर्त 5 नंतर हा असं मी ऐकलंय. तर बरेच जण आता संध्याकाळी करतले. आणि कसा वर्किंग डे हा, सुट्टी नाही हा लोकांका, तर बरेच जण असे कामावरून येऊन मग संध्याकाळी करतले. तर बघा आता बायन मस्त राखी ठेवल्या ना, गणपती बाप्पाक पहिली राखी बांधल्यान, नंतर मग विठ्ठलाक, स्वामींका, असे सगळीकडे बाळकृष्णा. हे बघा इकडे पण बघा, इकडे स्वामींका राखी बांधल्या ना मस्तपैकी. तर आमच्याकडून सगळ्यांका रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. बाय आता दुपारनंतर जातला बहिणीकडे, एका कार्यक्रम ठरवल्याने या त्यांच्या. तर भाऊ वगैरे सगळे तकडे एकत्र येतले आणि त्यांची रक्षाबंधन होतली. आणि आमची रक्षाबंधन माझ्या मोठ्या भावाकडे हा. तर बहिणी आणि आम्ही सगळे एकत्र थंय येतले. कसो व्हिडिओ करूक भेटता आता माहीत नाही पुढे, तरी पण जसं भेटत तसं तुमका आम्ही दाखवणार. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हे बघा आता मी किचनमध्ये इलोय. तर बायन बघा करंजो केला ना, मग करंजो म्हणजे तळतला कचा किंवा नेवऱ्याचा किंवा पातळ म्हणतात तसाच तर सारण केला ना, पण आज त्यांका तळणार, तळून खाणार म्हणजे ते करंजो टाईप होणार. तर आता तेका तळून झाल्यानंतर हे बघा पुरियो केला ना बाय, पुऱ्यो पुऱ्यो झाले होता.
बस झालं.
हा एवढं बस झाले. आणि हे बघा सोला बटाट्याची, म्हणजे आम्ही सोला बटाटो बोलतो, हळद टाकून मस्त बघा अशी भाजी केल्यानं एक नंबर. तर बघा क्वांटिटी कशी कमी जा, तुम्ही म्हणशाल एकदम कमी आहे. बायचो आणि आमचो उपवासच हा. आज रक्षाबंधन जशी ठरली हा तर बाय जाताला भावांकडे, आम्ही पण काय आता भावाकडे जाणार संध्याकाळी, त्याच्यामुळे संध्याकाळी तुम्ही समजून जावा, जेवण बाहेर असताला. तर आता परीन खास सांगितल्यान स्वागतला राखी बांधणार तर काहीतरी मम्मी गोड कर म्हणून ही सोला बटाट्याची भाजी. आणि आता श्रीखंड रेडीमेड आणूक गेला, तर श्रीखंड पुरी करंजो सारण टाकून तळून आणि बटाट्याची भाजी. तर असं आता परी भावाक भरवणार. हे बघा मस्त पुरी तळल्या ना आता, म्हणजे फुगवून काढला ना एकदम. आणि ही आता करंजी. होय ते बघा, दोन काढल्या ना, अजून एवढं काढूच. हे बघा, काकडी घेऊन इला देवश्री. काकडी आण म्हटलं, मार्केटला गेला, एकच काकडी आणल्या. पाव किलो मागू होईना, पाव किलो, अर्धा किलो, एकच घेऊन इला.
ती पण 10 रुपयाची एक.
हां, ते 10 रुपये दिले ना त्याचे. बरी आता ट्रेनमध्ये अशीच येतात 10-15 रुपये. त्या हिशोबाने त्यांना आणल्या आणि ते का सवय आहे ना, ट्रेनमध्ये बघितलं ना त्यांना पहिले. आणि पाना घेऊन इला, श्रीखंड घेऊन इला. तर आता परी बाबू भरवणार. मंडळी, हे बघा, बारक्याक बसवल्याने भावाक. आणि आता बायन केलेला मगाशी दाखवले तुमका. ती थाळी बघा कशी, थोडक्यात थाळीच ती, मस्त गोड. परीच्या डिमांडवर परीन सांगितल्या. आज सोमवार आहे, श्रावण सोमवारचा उपवास आहे ना, तरी पण बघा परीन डिमांड केल्यान तर लगेच श्रीखंड रेडीमेड आणलेला, जरा वेळ नाही भेटलो श्रीखंड करू. तर मागे माझ्या बड्डेक मस्त चार प्रकारचे श्रीखंड केलेले आहेत, तर घरात पण आम्ही श्रीखंड करतो म्हणून म्हटलंय. तर आता अकडे बघा, सोल्या बटाट्याची भाजी म्हणजे पिवळो बटाटा, नंतर पुरियो. अकडे बघा, एक काकडी घेऊन येला ना मगाशी, ते काकडी आणि गाजर, अकडे पापड आणि हे करंजी. तर आता अकडे परी भरवणार भावाक आणि मोठ्या पण बटर. देवश्री, देवश्री आणि परिधी. परीचं नाव पूर्ण परिधी हा, आम्ही त्याला परीच बोलतो. हा, मस्त ग. आता आता मोठ्याचा नंबर. बाबू, कसं वाटलं? कसं आहे बाबू?
कसं आहे?
सावकाश, व्यवस्थित खा. आता ह्या बघा, ह्या मोठा भरवतो. ए, पाय सरळ कर. आज ते का वेगळं वाटतं, बहिणी भरवतात. राखी नंतर बांधणार मंडळी, 5च्या नंतर शुभ मुहूर्तावर. हे बघा परी, बघा परी खुश एकदम. परीक आवडता असा, दुसऱ्यांका भरूक त्याका आवडतात, त्याच भावाक भरवता.
हे बघा, आता मोठ्यान भरवल्या. हे बघा, परी आणि देवश्री वाट बघतात भावाची. भाव लांब नाही येतो ट्रेनमधनं. ए भावा ये, तो बघा इलो पळता मध्ये मध्ये. ये चल लवकर ये, मम्मीला निघायचं आहे. मम्मी जाऊचा आणि माका पण. लवकर ये. मंडळी, 1:30 वाजल्यानंतर मुहूर्त होतो. तर आता आम्ही आता संध्याकाळीच म्हटलं सगळ्यांनी 5 नंतर करणार होते. घरी आधी पहिली बाबूक आमच्या राखी बांधतात हे दोघी जणी.
बाबू.
नंतर दुसरा भावांका बांधूक जातलो देव आणि बाय पण जातला आपल्या भावांका बांधूक बोरिवलीक. आपापल्या सोयीनुसार आपले सगळे संध्याकाळ आज वर्किंग होतो. मी मगाशी म्हटलंय ना, वर्किंग डेमुळे काय होता, संध्याकाळी सगळे सोयीनुसार आपले करतात. ते आता 5 नंतर सगळे हालचाल चालू झाली हो रक्षाबंधनच्या. पाकिटा बघा बाबूकडना दोन बहिणींका. भाव लपता पण भाव ये.
बाबू ये. बाबू बस मध्ये.
हे बघा, बाबूक मस्को लावचं लागता.
बस बस बस.
अजून काय बसत नाही तो.
बस पटकन.
मोडी हा.
हे बघ चॉकलेट, चॉकलेट.
घाम येलो तोपर्यंत.
अरे चॉकलेट झाला तुझा.
अरे चॉकलेट वितळला. लवकर बस, मांडी घालून बस. अरे मम्मीक जावचा अजून, कपडे नेसूचे, ड्रेस बदलूचो अजून मम्मीचो.
बस.
बस बस, मांडी घाला.
राहू दे, राहू दे.
राहू दे, हिरो तो. परी वाकायचं असतं जरा. हा हा, नाही त्याला वरती बसवलं पाहिजे, तो पाटावर बसला ना तो. अंगावरून काढ, अंगावरून. कॉईन कुठे गेला? बरोबर करतो ग परी. परीक सगळा कळता. होय होय, बस झाला. परीची राखी वेगळी आहे. गाठ सुटली की नाही?
भैया मेरे राखी के बंधन को निभाना. भैया भैया चिडता तो भैया नाही रे, म्हणजे भाऊ भैया.
हा, थांब, माझी कोण?
थांब.
दोन्ही हाताने पकड.
Thank you बोलायचं बरी. आता मोठी दीदी, बाबूची मोठी दीदी ओवाळता. हाऊस बसली या बाजूक. मगाशी मी बसून प्रयत्न केलाय पण का माका ऐकलो नाही. बसलो होतो थोडा वेळ. भाई मेरे राखी के बंधन को निभाना भाई मेरे. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. अरे वा, अरे वा. आता पॅकेट दे बाबू दीदीला.
एक पाया पड बाबूच्या.
बाबूच्या पाया पडा बाबू. ए आरती बाजूला ठेव.
बाबूच्या पाया पड.
बाबूच्या पाया पडतात. बाबू मोठो आशीर्वाद दे रे. हा दिल्यान दिल्यान. चला.
फोटो मध्ये
राखी का मतलब है प्यार भैया, है प्यार भैया.
अरे माणूस झाला ना हा?
एक नंबर भाई ना.
ठीक आहे
सुखी भव.
माणूस तयार केला जातोय.
मंडळी, मोठी बहीण हा माझी. बघितलं असाल गावा गेली तेव्हा. बॅकग्राऊंड म्युझिक लावू इथे काहीतरी. रक्षाबंधन.
सुखी राहा.
कशा
घे घे, तोंड गोड करायचं असतं, घे.
बघा. सुखी हो, तू पण सुखी हो.
सुखी भव.
फुल नाही फुलाची पाकळी. नंबर बहीण नारळ देता पिटाळतच काय?
थांब रे, आपलं गाढवा. सरळ सरळ राहू, तसंच ठेव.
नारळ कशा देता?
थांब.
सायलेंट टीचर आहे.
हे ते घे, तू घे, त्यांचं घे.
आहे ते कमी लाव.
कमीच लागतं. रक्षाबंधन.
केसर भांड.
नंतर बांधतो परत.
नारळ घेऊनच राहायचो.
हा, हा.
नंतर कोण घेणार? नंतर पुन्हा दुकान देणार. बस.
बस.
धन्यवाद, धन्यवाद. भगवान तुम्हाला भला करो. अरे कशाला कशा, अरे मोठाच नको. नारळ घे. पुन्हा पुन्हा रिटर्न दिलंय हा मंडळी.
यावर्षी बरोबर बसताय ना तुझं आपलं
नाही,
नाही, गेल्या
तुझं
मगाशी हे करत
वर्षीचा पण फोटो
बसलाय.
होतो
बघ, गेल्या वर्षीचा फोटो बघ हर्ष, मस्त.
बरोबर बसला.
परफेक्ट.
घराकडे, मगाशी नाटक करत होतो संध्याकाळी.
स्वागतचा शर्ट मस्त आहे.
शर्ट बघ, परीची चॉईस हा.
फोटो बिटो व्हिडिओ कॉल होतो. मॅडम काय काय करत
स्वागत.
नाही नाही.
कोण आहे? रितू दिदी.
गणपती बाप्पा.
घराकडे अजिबात नाही, ऐकत नाही.
बोलता देव.
त्याच्यात एकटाच गेलेला संध्याकाळी.
त्याला मिठाई मिठाई मिठाई
चल आता पुढचा नंबर.
अजून थोडी.
ठीक आहे बरं, मँगो.
हा, मँगो आहे. खाली तू मँगो पाहिजे, मँगो.
ते चॉकलेट बनवलं तू, ते मिल्कचे चॉकलेट बनवलं.
खाऊन बघ मँगो. अरे मस्त आहे, रेवाने बनवलं. खाऊन बघ.
एवढा नको.
खाऊन बघ, मस्त आहे. हर्षू, तू खाली मँगो.
पूर्ण खाऊ दे ना त्याला.
नाही, मँगोच खाल्ली मी, दुसरं नाही खाल्ली.
खा तू स्वागत, खा पूर्ण खा तू.
मी पकडतो.
हा.
शाबाश.
काय?
Thank you.
हा.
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 हा, बरं ना मंडळी, हे बघा आई बाबा ऑनलाईन व्हिडिओ कॉल केल्याने.
साई पुढे या.
हा, अकडे बघा गावागत कणकवलीत. हा,
मनीषा मामी येईल.
बाबा तुम्ही.
आई माहेराक गेली हा.
हा, व्यवस्थित झाला रक्षाबंधन. हो हो, हे बघ सगळे नातू पाठी बसले.
हा, सगळ्यांका सगळ्यांका.
हा.
हा हा, येऊ दे, येऊ दे.
येऊ दे, येऊ दे, मामींना पण येऊ दे.
हा,
आणि मामा कुठे आहे? सुनील मामा.
उपवासाचा जेवण काय केलं ना मामीन ना? अच्छा,
मामाश्री.
हा मामा नमस्कार.
नमस्कार.
मोठा दंडवतच घातल्या.
बरे आहेत ना? कसं काय रक्षाबंधन केलं व्यवस्थित? आज काय मग व्हेज मध्ये चांगल्या भाज्या भाज्या काय अळूची भाजी की नाही बनवली की नाही? बरं आहे, बरं आहे, मजेत मजेत.
मजेत मजेत हो.
Okay okay, bye bye.
चला, bye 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 bye, मजा करा.
Bye. Bye bye. मला इथे वर.
ते
कुठे बघायचं नक्की? काय बघायचं?
काय झालं?
हा,
5 दिवस.
आत्याचे डोळे, हर्षू आत्याचे डोळे बंद आहेत.
इथे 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 इथे.
तुझे डोळे बंद झाले.
मामा हात टाका ना बघू कशा.
आत टाकत ना, आत टाकलंच बरोबर.
हा हा. इथे इथे बघ, इथे बघ. इथे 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 इथे.
बरोबर.
परी झाली बघा.
50 वर्ष झाले ना?
माझ्याकडे पण. मामा हात टाका.
हा इकडं असं हात ठेवा.
इथे.